नमस्कार माय युट्यूब फॅमिली. तर cidco lottery दोन हजार चोवीस म्हणजेच या वर्षीची पहिली cidcoची लॉटरी जाहीर झालेली आहे आणि cidcomahagruhnirmanyojana जानेवारी दोन हजार चोवीस अंतर्गत उपलब्ध तीन हजार तीनशे बावीस सदनिकांची विक्री. तर याचं संपूर्ण वेळापत्रकसुद्धा आपण सांगणार आहोत. त्याआधी cidcoने कोणती लॉटरी जाहीर केलेली आहे त्याबद्दल आपण सविस्तर माहिती पाहूया. cidcoची तीन हजार तीनशे बावीस शिल्लक घरे विक्रीसाठी उपलब्ध आहेत आणि ही घरे जी आहेत ती taloja dronagiriतील या घरांचा समावेश आहे. आणि विशेषतः म्हणजे taloja आणि dronagiri नोडमध्ये सर्वाधिक घरे शिल्लक आहेत. त्यापैकी cidcoने प्रजासत्ताक दिनाच्या मुहूर्तावर तीन हजार तीनशे बावीस घरांची नव्याने योजना जाहीर केली आहे. यात dronagiri नोडमध्ये चारशे पस्तीस तर taloja नोडमध्ये दोन हजार आठशे सत्याऐंशी घरांचा समावेश आहे. तर आपण पाहूया सोडतीचे वेळापत्रक. cidco सोडत जानेवारी दोन हजार चोवीसचे वेळापत्रक खालीलप्रमाणे आहे. सोडतीसाठी जाहिरात जी आहे ती सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि त्याची ऑनलाईन नोंदणीसुद्धा सव्वीस जानेवारीपासून सुरू झालेली आहे. ऑनलाईन अर्जासाठी नोंदणीची समाप्ती जी आहे ती सव्वीस मार्च दोन हजार चोवीस मंगळवार रात्री आठ वाजता होणार आहे. सोडतीसाठी ऑनलाईन अर्जाची सुरुवात ही तीस जानेवारी दोन हजार चोवीस मंगळवारी दुपारी बारा वाजता होणार आहे. तसेच सोडतीसाठी ऑनलाईन अर्जाची समाप्ती सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस बुधवार रात्री अकरा वाजता होणार आहे. अकरा वाजून एकोणसाठ म्हणजेच बारा वाजता. ऑनलाईन पेमेंट स्वीकृती सुरुवात एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस बुधवारी दुपारी बारा वाजल्यापासून. तर online payment N E F T R T G S स्वीकृतीची अंतिम दिनांक आहे अठ्ठावीस मार्च. त्याच्यानंतर N E F T R T G S चलन स्वीकृती समाप्ती अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस सोमवारी सायंकाळी पाच वाजेपर्यंत. सोडतीसाठी स्वीकृत अर्जाच्या प्रारूप यादीची प्रसिद्धी ही पाच एप्रिलला शुक्रवारी सायंकाळी पाच वाजता होणार असून सोडतीसाठी स्वीकृत अर्जाच्या अंतिम यादीची प्रसिद्धी ही दहा एप्रिल दोन हजार चोवीस बुधवार दुपारी तीन वाजता होईल. सोडतचे जे स्थळ आहे म्हणजे जे सोडत होणार आहे ते आहे cidco भवन सभागृह सातवा मजला सी बी डी बेलापूर या ठिकाणी. तर सोडत एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस शुक्रवारी सकाळी अकरा वाजता होईल. तसेच सोडतीमधील यशस्वी व प्रतीक्षा यादीवरील अर्जदारांची नावे cidcoच्या संकेतस्थळावर एकोणीस एप्रिल शुक्रवारी सायंकाळी सहा वाजता प्रसिद्ध करण्यात येईल. सो हीच महत्त्वपूर्ण अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.